सुप्रभात मित्रांनो, माझं नाव ओमकार नाईक आणि तुम्ही बघत आहे माझा नवीन कोरा YouTube channel Naik journey with Naik vlogs.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
Basically Naik ब्लॉग्सचं जरा चेंज झालं ID name, YouTube channel name journey with Naik vlogs. रक्षाबंधनला काल माझ्या मोठ्या म्हणजे प्रतिताईने सजेस्ट केलं नाव मोहन मीडिया ठेवलं आहे. सो बेसिकली आजचा थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण आज कुठे चाललो आहे. तर आज आपण चाललो चिंचपोकळीच्या आगमनाला. तर आपल्याबरोबर आज क्षितिज, ऋतुराज आणि पियुष आहे.
तू दिसतच नाही त्याच्यात.
अरे दिसतंय ना भावा.
अरे
आज आम्ही चौघ लोक आहे. अजून भावेश आणि अजून कोण कोण येणार आहे?
साईश.
भावेश, साईश आणि बस आहे.
बस दोघं जण.
आम्ही 3, 4, 5, 6 लोक आहेत आज आगमनाला. तर बघू आज काय होत आहे. ओ पाणी पडलं.
पानी पानी अंकल जी पानी पिला दीजिए, मेरा गला सूख रहा है।
बेसिकली वरतून झाडाचं पावळ्यांचं पाणी पडलं.
टॉप झाली.
त्यावेळी आपण भेटू मित्र आल्यावरती सगळे, तेव्हा मग आपण चालू करू. हो, सगळ्यांचा अजून एकदा इंट्रो करूया.
नर्सिंगला दोन पाहिजे का?
ठीक आहे. हे दोघं बघ, हे दोघं येडेच आहेत, काय पण बोलत असतात. बघू आजचा शेड्यूल काय आहे स्थितीत, जरा तुझ्या भाषेत तू सांग.
शेड्यूल एवढाच आहे की bappa चं दर्शन घ्यायचंय आणि bappa चं दर्शन घ्यायचंय आणि डोळे भरून मन शांत करायचं, एवढंच शेड्यूल आहे.
जोरात बोल, आवाज येत नाही, जोरात बोल. चालेल, मग आपण भेटू तिकडे गेल्यावरती, बघू काय चालू आहे तिकडे. जास्त काय चालू नसेल पण बघू, तरी पण आपण बघूच. तो आता आपण पोहोचलेलो आहे चिंचपोकळीला. आता थोडीशी चाय पिऊ आणि मग कंटिन्यू करू. चालेल. हे आमचे भावेश शेठ, हे आमचे भावेश शेठ फक्त एका इव्हेंटसाठी पूर्ण चष्मा बदलतात.
काय ठेवतील असं?
काय भावेश, कशाला आलायस?
चिंतामणीच्या आगमनाला भाई.
काय एवढा लांबून?
अम्मा भाई.
बाबा बाबा बोल काहीतरी. हा साईश आहे, बराच ना?
हा बरं.
चालेल चालेल.
पाठीमागे इकडे आपलं डिवाइन आहे.
मित्रांनो आता 3 वाजता aagman चालू होणार आहे. आता ते लोक अनाऊन्स करतात.
अरे फिरून येऊया.
नाही फिरून कुठे येणार तू?
अरे परळचा गणपती बघूया, चला वर्कशॉपला जाऊया, पुढं वर्कशॉपला जाऊया.
मग चल ना परळला जाऊन येऊया. तर आता 3 वाजता aagman चालू होणार आहे, तर बघू.
लावडा डेकोरेशन आतमध्ये नाही, लालबागला इथून नाही सोडणार,
नाही पोचणार. लालबागला जायचं डेकोरेशन,
पाठच्या गळीतून जायला लागेल.
डेकोरेशन बघायला भेटणार. अरे याच रोडनी आणणार आहे रे, मला असं का वाटतंय. बघून या ना, चल ना जाऊन या पुढपर्यंत. आता इथपर्यंत आलं तर पुढपर्यंत कशाला नको जायला, चल जाऊन बघू आपण थोड्या वेळाने.
2 मिनिटाचं आहे.
मोठं कन्फ्युजन झालेलं आहे. आम्ही होतो आता गणेश टॉकीजला, पण मूर्ती आहे बकरी अड्ड्याला. तर आम्ही आता बकरी अड्ड्याला चाललोय, तिकडे जाऊन बघू काय होतं.
मंगल मूर्ती
अँटॉफिलचा राजा
अचानक घेतला.
हा माझा बांबू उघडून द्या आता. बांबू उघडून द्या आता.
हँड ऑफ जरा.
आगमन सोहळ्यामध्ये सामील झालेल्या तमाम गणेश भक्तांना विशेष सूचना, mumbai पोलीस आपल्या सुरक्षेसाठी या ठिकाणी तैनात आहेत. उभे राहा. गर्दी करू नका बंधू भगिनींनो, गर्दी करू नका. उभा पुढे येऊ नका, पुढे येऊ नका. हॅलो हॅलो, पुढे येऊ नका बंधू भगिनींनो, पुढे येऊ नका. आनंद पालवणकर दिशेने येणाऱ्या गणरायाला गणेश भक्तांना विनंती, पाठीवा पाठीवा श्री.
1 hour later.
Chhinchpokli cha chintamani सेवकांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
A few moments later.